सन्मान्य सदस्य अनंत नर.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या माध्यमातून मांडलेला 200 अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे.
उद्या याच्यावर चर्चा आहे. उद्या चर्चा आहे, अल्पसूचना चर्चा आहे. नको आता अनंत नर. किती वेळ
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी माननीय मोदी सरकारच्या शासनाचं अभिनंदन करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या
राहू द्या. उद्या अल्पसूचना चर्चा याच्यावर पांदन रस्त्यावरच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बोलायची संधी मिळेल.
गडकिल्ल्यांचं युनेस्कोमध्ये नोंद झाली, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
आपण त्याच्यामध्ये हा विषय मांडा. उद्या आहे विषय, पांदन रस्त्यांचा विषय आहे.
आणि अध्यक्ष महोदय, खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचं सरकार, नगरविकास मंत्री, पालकमंत्री आणि माननीय श्री शेलार साहेब यांचं मी अभिनंदन करतो. कारण माझ्या विभागामध्ये असलेली PMGP वसाहत, या PMGP वसाहतीमध्ये 5000 लोकांचा जो प्रकल्प होता तो प्रकल्प त्यांनी तातडीने लक्षात घेऊन त्यांचं मार्गी लावला आहे. आणि त्या ठिकाणी जे त्यांचं टेंडर आहे ते टेंडर आता निघालं आहे. मला वाटतं जसं टेंडरला प्रतिसाद मिळेल न मिळेल, परंतु तो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी त्यांनी हे करावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुंबई शहरामध्ये जी आता परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईकरांना सेवासुविधा पुरवीत असताना मुंबई महानगरपालिकेची निवडणूक गेल्या 3 वर्षापासून नाही आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करत असताना नगरसेवकांचं जे काही महत्त्व आहे ते आता लोकांना कळायला लागलं आहे.
12 मिनिटं दिली, 12. अरे व्हिडिओ काढून बघा, 12च्या खाली असतील तर. 12 मिनिटं बोललाय.
अध्यक्ष महोदय, मला वाटतं ज्या काही 227 विभाग आहेत त्या 227 विभागांना जो काही निधी होता तो याच्या अगोदर समान वाटप केलं जात होतं, परंतु अलीकडे जर आपण 2 वर्षामध्ये पाहिलं तर जो मागेल त्याला निधी आणि काही आणि विरोधकांचा जो वार्ड असेल, विभाग असेल त्यांना निधी नाही, अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय चालू आहे. मला वाटतं 227 नगरसेवकांना पूर्वी ठरलेला निधी असायचा प्रत्येक वार्डामध्ये साधारण 3 कोटी ते 3.5 कोटी हा कंपल्सरी असायचा, परंतु आत्ता काही वार्डामध्ये 20-20 कोटी, 25 कोटी आणि काही वार्डामध्ये 60-70 लाख अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे की ज्या 227 वार्डामध्ये राहणारे जे लोक आहेत ते लोकंसुद्धा शासनाची जबाबदारी आहे, तिथे सुविधा पुरवणं हे देखील शासनाची जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला एक विनंती करतो की मुंबईची असलेली जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आपल्याला
आपण बंद तर करणार नाही प्रस्ताव, कारण उद्या परत विरोधातले बरेच जण बोलणार. किती वाजेपर्यंत ठेवणार? एंडलेस आहे हे.
लक्षात आणून देण्यासाठी एक 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्र टाइम्समध्ये एक कात्रण आलं आहे आणि त्याच्यामध्ये शौचालयासाठी लोकांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, हे एक उदाहरण गंभीर आहे.
कारण जर अभिजित वर आला ना तर प्रॉब्लेम होईल, तो चालवत बसेल मग आणि 1.5-2 तास चालवेल.
अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी हा आत्महत्या करण्याचा प्रकार झाला त्या ठिकाणी 21 कोटी
मंत्री महोदयांनी सांगितलं पाहिजे की संपवा म्हणून.
रुपये व एका वार्डासाठी तरतूद होती, तरी देखील अशी जर कामं होत नसतील तर मला वाटतं कठीण परिस्थिती आहे आणि मुंबईकरांनी कोणाकडे पाहावं हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये लॉट 12चं जो प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामध्ये 2-2 वर्ष लागतात. 2 वर्ष 3 वर्ष एक जर शौचालयाचं काम करायला लागत असतील तर मला वाटतं ही परिस्थिती अत्यंत बदलणं फार गरजेचं आहे आणि जाणीवपूर्वक जर त्याच्यावर डिले होतो आहे त्या ठेकेदारावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्षमध्ये स्वच्छतेचा प्रश्न फार गंभीर आहे. त्याचं कारण मला या ठिकाणी ज्या खात्यामध्ये जे काही स्टाफ आहे, स्वच्छतेचे कामगार असतील किंवा अधिकारी असतील, जेओ असतील, यांची संख्या फार कमी आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये दत्तक वस्ती राबवली जाते आणि त्या दत्तक वस्तीमध्ये जे काही निकष लावले आहेत त्या कामगारांना एकतर त्या जे स्वयंसेवक काम करतात त्या स्वयंसेवकांना मानधन आहे 6,000 रुपये आणि 6,000 रुपये त्यांना काम करून घेणार आणि अध्यक्ष महोदय काम करत असताना त्या योजनेची जी निकष आहेत ते निकष बदलण्याची गरज आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी ना अधिकाऱ्यावर आहे ना त्या कामगारावर आहे, त्याच्यामुळे ते बदलण्याची अत्यंत गरज आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट आहे. आता तलावामध्ये पुरेसा पाणीसाठा असतानासुद्धा जोगेश्वरी विधानसभेच्या विविध भागामध्ये पाण्याची फार टंचाई आहे. एक दिवस पाणी येतं, दुसऱ्या दिवशी पाणी येत नाही, अशी परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी शासनाचं लक्ष केंद्रित करू इच्छितो की झपाट्याने विकास कामं होत आहेत, इमारती वाढत आहेत, परंतु पाण्याचा साठा जो पाणी पुरवठा आहे हा मला वाटतं कुठे त्याच्यामध्ये वाढ होत नाही आहे. हा याच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण केवळ श्रेयवादामध्ये न जाता मुंबईकरांना किंवा महाराष्ट्र जनतेला न्याय देणं फार गरजेचं आहे. माझ्या विभागामध्ये अध्यक्ष महोदय के नॉर्थ वार्ड आहे, तो गेल्या वर्षी इलेक्शनच्या पूर्वी त्याचं उद्घाटन झालं नवीन के वार्डचं, परंतु त्या ठिकाणी अद्यापपर्यंत चालू नाही आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची सुविधा सुरू केलेली नाही आहे. ही देखील बाब अत्यंत गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या बाबतीत जे काही हे चालू आहे ते देखील अत्यंत गंभीर आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की काल परवा आपण एक हे पास केला, कायदा पास केला की त्याच्यामध्ये अधिक CO जे आहेत, SRचे CO आहेत, त्यांना आपण सगळे अधिकार दिले. अध्यक्ष महोदय, ह्या अधिकारांचं कुठेतरी विकेंद्रीकरण होण्याची गरज आहे. या ठिकाणी असलेले जे काही SRचे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये माझ्या विभागामध्ये मयूरनगर गोरेगावमध्ये एक योजना आहे, 2002मध्ये ती योजना पूर्ण झाली आहे. त्या ठिकाणी 12 इमारती आहेत आणि त्या 12 इमारतीमध्ये 6 ते 7 माळ्याच्या इमारती आहेत आणि त्याच्या लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आहे. लोकं 7-7 माळ्यावरून चढून जायला लागतं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अत्यंत गंभीर परिस्थिती आहे, माणसं अक्षरशः राहू शकत नाही अशा प्रकारची कंडिशन आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी एक खास करून सांगायला लागतं आहे की 25 वर्ष झाली तरी या इमारतींना पूर्ण भोगवटापत्र नाही आहे. त्या ठिकाणी डिपॉझिटचे जे काही 20-20 हजार रुपये त्यांना करायला पाहिजे ते दिले नाही आहेत. इतकेच काय, पण अध्यक्ष महोदय, त्या रहिवाशांना कायमस्वरूपी अजून रस्ता नाही आहे. आता जो रस्ता आहे तो तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि त्याची जी आरे वसाहतीकडून जो लीजवर घेतला आहे ते लीज देखील संपलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्या प्रकल्पाला असलेला रस्ता अत्यंत दयनीय आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, मयूरनगरमध्ये असलेली जी स्थितीचा विचार करून याचा विचार करून त्या ठिकाणी जसं मुंबई शहरामधले रखडलेले प्रकल्प होते 517, त्याच्यामध्ये 13(2)ची कारवाई करून शासनाने निर्णय घेतला की अभय योजना आणायची किंवा अम्नेस्टी योजना आणायची, तसं या मयूरनगर असेल किंवा कन्यापाडा असेल या ठिकाणी असे रखडलेले आणि अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये असलेले जे प्रकल्प आहेत त्यांच्या बाबतीत देखील शासनाने निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे.
अभिजित पाटील वर बसले आता काय करायचं? अभिजित पाटील बसायला आला.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की MMRDAच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत ती काही ठिकाणी ओव्हरलॅप होत आहेत.
पाण्यात ठेवायचं तर काय करायचं ते?
अध्यक्ष महोदय, हे नियोजन प्राधिकरण जास्त असल्यामुळे कुठलं प्राधिकरण कुठे काम करतं आहे हे कळत नाही आहे.
इकडं तर कोणीच नाही.
मला वाटतं मेट्रोच्या मेट्रो स्थानक जे आहेत ते मेट्रो स्थानकांच्या परिसरामध्ये 500 मीटरवर फुटपाथची कामं केली जातात.
तो आता आलाय, तो ऐकणार नाही. जाऊ दे, त्याला बसू द्या. तुम्ही त्याला सांगा 5-5 मिनिट संपवा, त्याच्या हाताने संपवा, घ्या बोलून.
अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी महानगरपालिकाने कामे केली आहेत, त्याच ठिकाणी मी आज MMRDAच्या माध्यमातून काम केलं जात आहे आणि हा निधी दाखवटीचा व्यपय आहे. मला वाटते अध्यक्षमध्ये कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा सर, कन्क्लूड करा.
अध्यक्ष, जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडमध्ये मेट्रो 6च्या माध्यमातून काम चालू आहे आणि मेट्रो 6च्या माध्यमातून काम चालू असताना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची महानगरपालिकेची परवानगी नसताना जे ज्या काही युटिलिटीज आहेत, मग पाण्याची लाईन असेल, सिवर लाईन असेल किंवा पर्जन्यवाहिनी असतील, अध्यक्ष महोदय, या कुठल्याही कशाही तोडून मोडून टाकलेल्या आहेत, त्याच्यावर लोकांना त्रास होतो आहे.
त्यांचा टायमिंग संपला. त्यांना कन्क्लूड करायला सांगितलं मी. 10 वाजून 23 मिनिटांनी चालू झाले, आता 10 वाजून 30 मिनिटं झाली, 7 मिनिटं राहिले, ठीक आहे.
आणि अध्यक्ष महोदय, असं जर प्रकारे काम जर झालं तर मला वाटतं होणारे जे परिणाम आहेत ते मुंबईकरांना भोगायला लागत आहेत आणि त्याच्यामुळे याच्यात कुठेतरी बदल होऊन या ठेकेदारांवर कारवाई करणं फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. माझ्या विभागामध्ये मी खास करून बोलायला मुंबई शहर सगळ्यांचं बोलायला लागेल, परंतु ट्रामा केअर हॉस्पिटल आहे. अध्यक्ष महोदय, त्या ट्रामा केअर हॉस्पिटलमध्ये आरोग्य सुविधाचा तर बोजवारा आहेच, त्या ठिकाणी असलेले वैद्यकीय अधिकारी आहेत, त्या वैद्यकीय अधिकारी नाही कुठला वेळ आहे नाही काळ आहे, कुठल्याही वेळेत येतात कुठल्याही वेळेत जातात, अशा प्रकारची स्थिती आहे.
8 मिनिटं झाली.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी असलेले जे कर्मचारी आहेत, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी असलेले जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न फार
मग काय, त्यांनी नाही मिळालं नव्हतंच, काय नव्हतं.
मोठे आहेत. अध्यक्ष महोदय, ट्रामा केअर हॉस्पिटलमध्ये गेल्या जानेवारीपासून कामगारांना पगार नाही आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जो ठेकेदार नियुक्त केला त्या ठेकेदाराला वर्क ऑर्डर नाही आहे आणि या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्यांचं, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे. अध्यक्ष, जे 105 कामगार आहेत त्या 6 महिन्यापासून पगार नाही आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या बाबतीमध्ये विचार करणं फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या शेरवाला शाळा आहे, आज जवळजवळ 10 वर्ष झाली ती शाळा तोडून ठेवली आहे आणि परंतु अजून त्याचा पुनर्विकास होत नाही आहे. अध्यक्ष महोदय, ज्या आपल्या काही ॲम्युनिटी येतात त्याच्यामुळे शाळेसारखं जर हे येत असेल कन्क्लूड करतो साहेब.
10 मिनिटं, 10 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले.
अध्यक्ष महोदय, शाळेसारखी जी काही सुविधा आपल्याला मिळते, पण अलीकडे काही विकासकांना ते शाळा दिल्या जातात आणि त्या अटी शर्ती आहेत ते 100% विकासकाच्या बाजून दिल्या जातात. मग गोरगरिबांनी शाळांमध्ये हे घ्यायचं नाही का? अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये CTS क्रमांक 1 मौजे मजात या ठिकाणी एक शाळा झाली आहे आणि ती इंटरनॅशनल स्कूल आहे. कुठल्याही प्रकारचं नियम न पाळता त्या ठिकाणी तिथे हे चालू आहे. अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब आहे. मला वाटतं एका बाजूने आपण सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी काम करत असताना जर सक्षम लोकांनाच आपण सुविधा देणार असू तर मला वाटतं काही संयुक्तिक होणार नाही. अध्यक्ष महोदय, एक खास विशेष शेवटचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये आदिवासी बंधू आहेत आणि त्या आदिवासी बांधवांच्या माध्यमातून त्यांच्या कास्ट सर्टिफिकेटचा प्रश्न आहे.
संपवा, संपवा, 10 मिनिट झाले.
अध्यक्ष महोदय, आता निर्णय झाला आहे की 1950च्या पूर्वीचा त्यांना दाखला अवेलेबल करू शकत नाही, त्याच्या पुरावा जर उपलब्ध करू शकत नाही, त्यामुळे पंचनामे करून करावं. तर मुंबई शहरामध्ये मुलुंड तहसीलदार असेल, बोरिवली तहसीलदार असेल, यांच्याकडून त्यांना दाखले दिले जातात. परंतु अंधेरी तहसीलदारमध्ये साहेब 69 लोकांचे 2-1.5 वर्षापासून प्रलंबित आहेत. आता ही अत्यंत गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, आपल्यामधून कुठल्याही प्रकारचं श्रेयवादामध्ये न जाता आपण मुंबईकरांना न्याय द्यायचा आहे आणि या ठिकाणी राजकारण करून आपण लोकांना न्याय देऊ शकणार नाही.
बाबाजी,
माझी विनंती आहे, SRAच्या माध्यमातून जे गंभीर विषय मुंबई शहरामध्ये आहेत त्यासाठी विशेष करून मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष देऊन याचा निकाल. माझ्या विभागामध्ये 60 प्रकल्प आहेत, ते 60 प्रकल्प अद्याप एकही पूर्ण झाले नाही. अध्यक्ष महोदय, आता जे SRAने बुकलेट काढलं आहे त्या बुकलेटमध्ये असं म्हटलं आहे की 2300 प्रकल्प झाले. अहो साहेब, 2300 प्रकल्प झाले तर 2300 प्रकल्प एक तरी पूर्ण झाला तर मला वाटतं एक चांगलं होईल. मला वाटतं माझी विनंती आहे की मुंबई शहरामध्ये अजून एक विनंती आहे साहेब अध्यक्ष महोदय की जे संपवतो साहेब.
संपवा, संपवा, झालं, झालं, झालं.
माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की मुंबई शहरामध्ये झपाट्याने पुन्हा झोपडपट्टी पुनर्वसन राबवण्याचं हे चालू आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या जागेवरचे जे काही प्रकल्प होते ते 64 प्रकल्प आता शासनाने घ्यायचा निर्णय घेतला आहे.
बाबाजी,
माझी विनंती आहे, जे अत्यंत किचकट अशा झोपडपट्ट्या आहेत ज्या रिझर्वेशनाखाली RGPGच्या रिझर्वेशनाखाली रखडलेल्या आहेत आणि मोठे स्लम आहेत, 3-3 4-4 झोपड्यांचे आहेत, तर माझ्या शासनाने त्याच्याकडे जातीने लक्ष देऊन, खास करून माझ्या विभागामध्ये मेघवाडी आहे, या मेघवाडीत 3000 घरं आहेत आणि 3000 घराची जी संपूर्ण जागा आहे ती अध्यक्ष महोदय RGमध्ये आहे.
काळे सर,
तर त्याच्यामुळे कुठल्याही विशेष बाब म्हणून केल्याशिवाय त्या लोकांना लवकर न्याय मिळणार नाही. माझी विनंती आहे की शासनाच्याकडे लक्ष देऊन मुंबईकरांना आधार द्यावा.
काळे सर,
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळे सर.